2 वरती सातारा रोड, 3 वरती एकंबे आणि 5
यायला तरी आहे का नाही काय माहित.
तीन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. पंचांचा निर्णय, तीन गाड्यांना सामना आणि का
रेना चीजच नाही.
परंतु दोन असल्या आणि 6 वाले गाड्या झुपलायत का बघा. 5 7 8 वाले गाड्या झुपा.
live ला झूम करायच नाही.
9 आणि 10 काढल्या जातो या सामन्याच्या गाड्या फोन आल्यानंतर.
मोठी एखादी गाडी असल्यावर भारी आहे, त्याच्यावर झूम टाकतो.
सुंदर गाडी पळाली, शिरोळकरांची गाडी शंभू 41 41 बैलाच्या मालकाकडनं विनोद ड्रायव्हर शिरोळकरांना 500 रुपयाचा इनाम आहे. विनोद ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जा. गाड्या सोडा. अरे झेंडेवाले गती घ्या, घ्या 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 गती घ्या. पर्याय नाही, बराच वेळ झाला खाली आलेले. कारण अरे सुट्टी मेकर
या ठिकाणी प्रसिद्ध खिल्लार अभ्यासक आणि नामवंत बैलगाडी मालक सय्यद सर मदनापूरवाडी या ठिकाणी आवर्जून उपस्थित सर, आपल्या या ठिकाणी सरचे स्वागत आहे.
मगाशी सुंदर गाडी पळवली विजय सातारोडकरांनी, वैष्णवी सप्लाय सातारोडकरांची. त्याबद्दल या ठिकाणी पप्पू गाडगे यांच्याकडून या ठिकाणी विजुनासाठी 500 रुपयाचा इनाम आलेला आहे. नाना आपलं बक्षीस. मध्ये तीन गाड्यांच्या मध्ये सामना आणि वरती सातारा रोड, 3 वरती एकंबे आणि 5 वरती किरण पैलवान आवारवाडी. गाड्या समांतर रेषेला समाप्त करा. एकंबेकर घ्या गाडीला.
या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे आपण या ठिकाणी आपलं सरचे स्वागत आहे.
16 16 गाड्या.
रेंजच जाते ना हे पेज डाऊन होते काय.
बराच वेळ लागला.
live ला पैसे भेटते तुम्हाला.
बरा
मोबाईल बघू.
बॅलन्स संपलाय माझा.
आणि लक्षात घ्या, सुट्टी मेकर आपलं तोंड स्पष्टपणे दिसतंय, कारण अंतर जास्त नाही, त्यामुळे आपल्या नावाचा उल्लेख होऊ नये. समांतर रेषेला समान गाड्या उभ्या करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत पुन्हा एकदा चालू झाली. गाडी क्रमांक 2 मधल्या 3 गाड्या, एक गाडी फॉल झाली. 2 गाड्या पाहतात. अलीकडा सरदार आणि भैरव, पलीकडा आवारवाडीकर, पलीकडे इजू ड्रायव्हर, अलीकडा बंटी ड्रायव्हर.
लढत झाली. त्या 5-6 वाले गाड्या मैदानात आणा. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. 2 चा निकाल तास क्रमांक 5 वरून आली गाडी किरण पैलवान आवरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. चला 5-6 वाले हा वडील रायबाकर घ्या तिथनच मुरडून पळायला निघालाय का? गाड्या ना इकडं गेम चेंजर परशा वडिया रायबागकरांचा. अंतर कमी झालं आप्पा हेच म्हणणं आहे. मैदान मोठं होतं परंतु काळानं बदल झाला. पलीकडे गाडी आली सागर ड्रायव्हर रायगावकरांची निगडीकरांची गाडी मैदानात आली. संत बाळमारसन धनराज ऑडिओ निगडीकर. आड्या इकडं कनेरखेड स्वरा बुलवले पावर काका यांचा सोन्या मैदानात आला.
पलीकडं ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं असे पाखऱ्या बैलाचे मालक धनंजय जाधव सर इस्लामपूरकरांचा अंजीर आला. माळशिरस एक्सप्रेस अंजीर.
घ्या 9-10 घ्या. गडे क्रमांक 9 ऐका. 1 वरती मंगेश शिंदे सोमनाथ शिंदे कोरेगाव, 2 वरती गुरुकृपा नर्सरी खोजेवाडी, तास क्रमांक 3 वरती इंजामात अवसर अपसिंगे, 4 वरती श्री काळभैरव अवसर हिंदकेसरी सोन्या ग्रुप किकवी, 5 वरती शारदा पाटील पुणे, 6 वरती काळेश्वर सन्न चिमणगाव, 7 वरती जय हनुमान मित्रमंडळ सेलटी, 8 वरती जय हनुमान प्रसन्न बोबडेवाडी आणि गट क्रमांक 9 तास क्रमांक 9 त्रिशा प्रीतम गायकवाड शिरंबे रोहन पवार वाघजाईवाडी. हा या मैदानाचा गट क्रमांक 9 आहे. 9 पुन्हा एकदा ऐका.
गट क्रमांक या मैदानातला 9 ऐका. 1ला मंगेश शिंदे सोमनाथ शिंदे कोरेगाव, 2ला गुरुकृपा नर्सरी खोजेवाडी, 3ला इंजामादा बसन नापसिंगे, 4ला काळवणा बसन हिंदकेसरी सोन्यागुरु किकवी, 5ला शारदा पाटील पुणे, 6ला काळेश्वर बसन चिमणगाव, 7ला जय हनुमान मित्रमंडळ शेलटी, 8ला जय हनुमान प्रसन्न बोबडेवाडी आणि 9ची गाडी त्रिशा प्रीतम गायकवाड शिरंबे रोहन पवार वाघजाईवाडी या मैदानातला गट क्रमांक 9 आहे. जावणी गाड्या खाली पाय उचलून 3 आणि 4 पवार, 5 आणि 6चे बैलगाडी मालक गाड्या पाय उचलून जाऊ द्या. 7 आणि 8चे बैलगाडी मालक गाड्या झुपा. 7 आणि 8 वाले.
हा झालं कुमटेकर गाडी लावल्या.
आणि गाडी क्रमांक या मैदानातला 10 ऐका.
गाडी क्रमांक ऐका.
गड क्रमांक 10, तास क्रमांक 1 साई एंटरप्राइजेस आंबेरी. 2 वरती खंडोबा आणि गड
एकंबे. पाचला जय भवानी प्रसन्न असुरगाव.
3.
11 तुळजाभवानी प्रसन्न रोहित शिंदे करंजगाव. 4ला आकाशवाणी जुना 11. 5 राजेंद्र सूर्यवंशी राजापूर.